हाय नमस्कार मित्रांनो, कुठं आहे हॉटेल खरं तेच हो का आहे का? आलो होतो म्हणलं हॉटेलवर काय फेरफटका चाललाय बघून यावं. हॉटेलवर चाललंय काम. बघा इथे ही सगळी वेल्डिंगची मशीन वगैरे ठेवली या. इकडं बघा ही काम चाललंय वेल्डिंगचं, हे सगळं पॅक करून घ्यायचं चाललंय. ही त्याप्रमाणे इथं सगळं ते मटेरियल वगैरे आणून पडलंय. बघा इकडे दिसतंय का बघा, मटेरियल वगैरे येऊन पडलंय. कॅबिन बनवायचं काम चाललंय ही. आणि ती पाणी ही टाकी जी आहे पांढरी ती त्याच्यावर मांडून लोकांना हात धुण्यासाठी करायचंय. आणि इकडं हा जो सगळा स्पेस आहे ह्या खांबापासून ते असाच त्या खांबापर्यंत पूर्ण पॅक करून घ्यायचा, कारण पूर्ण इकडं वार येतंय. त्यामुळे मी आपलं बघायला आलो होतो. काय आता बरेच दिवस झाला हॉटेलवर मी पण आलोच, म्हणलं आज चला चक्कर टाकून यावं. हॉटेल खरं तेच. पण किचनमध्ये पण काय बदल करायच्यात तर इथून आपण ही बॅनर आहे, ह्यातून आपण इथनं कस्टमरला आपण ताटं वगैरे देतो. इथं आपल्या चुली वगैरे असतात, तुम्हाला पण माहिती, बऱ्याच वेळा तुम्ही हॉटेल व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तिकडं आता सगळं पटाकण्याचं, कारण हॉटेल बंद असल्यामुळं सगळं बंद आहे, शांत आहे सगळं, काय नाहीच. तर आता इथं पण एक असं पूर्णपणे टेबल बनवून घ्यायचा, हे पॅक करून टाकायचं आहे. आतमध्ये पण हे रूम बनवून घ्यायच्यात, त्यासाठी मटेरियल आलेलं आहे. आलो होतो रविभाऊची गाठ पडन म्हणलं, पण रविभाऊची काय गाठ पडलेली नाही आहे. रविभाऊ कुठं गायब झाल्यात काय माहिती. मला वाटतं बहुतेक काहीतरी मटेरियल आणायला गेलेत ती. त्यांना मी फोन पण केला त्याला, पण तो काही आला नाही अजून पण. आता मी पण निघालोय घरी. म्हणलं जाता जाता खरंच हॉटेलचं काम चाललंय. हे रविभाऊनी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, मी पण दाखवतो. हा पूर्ण स्पेस आहे ना हा, हा इथून ह्या खांबापासून त्या खांबापर्यंत पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. इथं सगळं आपलं कस्टमर बसलेलं असतं एवढ्यात, ही टेबल खुर्च्या इथं असतात आणि त्यामुळे इथं हे वारं लागतंय भरपूर. इथं जरा हे पॅक केलं म्हणजे जरा कसं थोडं वारं थोपन, साधारण पाच फुटाची हाईट देऊन पॅक करून घ्यायचं. आणि हे पत्र्याचं पाणी पण जरा पावसाचं इकडे येतं, त्यामुळे ह्याला पण पॅक करायचे पर्याय चाललाय. तर अशा प्रकारे हॉटेल खरं त्याचं काम चाललंय. त्यामुळे हॉटेल गणपतीत खरं तर बंद ठेवायचं नव्हतं, दहा दिवस पण बंद ठेवलं का तर ह्या कामामुळं. लोकांचं बऱ्याच जणांचं फोन पण येतात की बाबा का बंद आहे, का बंद आहे, तर त्यामुळं बंद आहे ती. खरंच काम चाललंय हॉटेलचं. आणि <clears throat> रविवारपासून चालू झाल्यानंतरनं काल पण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं की हॉटेल आता सोमवारचं पण बंद राहणार नाही, कंटिन्यू चालू राहणार आहे. सोमवारचं पण बंद नाही राहणार. इकडून हे आपलं एंट्रीचं गेट आहे, तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांना. इकडं आपलं हे सरपण वगैरे येऊन पडलेलं आहे. अशा प्रकारे हे आपलं हॉटेल आहे बघा. हे अशा प्रकारे दिसते का तुम्हाला? ह्या समोरचा पीस आहे, त्या पीसमध्ये सगळी माणसं बसलेली असतात. ते हा पुढचा जो पीस आहे तो सगळा पूर्ण पॅक करून इथपर्यंत ह्या टाक्यापर्यंत पॅक करणार. समोरचीच बाजू फक्त ओपन ठेवायची. बाकी काय म्हणता मग मित्रांनो, बरं आहे का? या हॉटेल खरतीस चालू झाल्यानंतर तुम्ही पण एकदा हॉटेल खरतीसला भेट द्या. बाय.